नमस्कार, मी सुधा नरवाडकर, नांदेड. फेब्रुवारी महिन्यातील हा पहिला शनिवार, स्वरचित gajhal सादरीकरणाचा हा दिवस. प्रथम मी परिवाराचे सर्वेसर्वा आदरणीय gajhalguru pravinpujari sir, कुशल तंत्रज्ञ प्रणव बनसोडे आणि माझ्या सर्व गझलकार बंधू भगिनींना सस्नेह वंदन करून आज माझी मी gajhal सादर करते आहे. gajhal आहे <clears throat> वनहरणी वृत्तातील. गझलेचे शीर्षक आहे काट्या वाचून गुलाब नाही. काट्या वाचून गुलाब नाही. ऐकूया. जीवनातले सगळे उत्सव करा साजरे आनंदाने. जीवनातले सगळे उत्सव करा साजरे आनंदाने. संकट आणि दुःखाला पण जा सामोरे उत्साहाने. संकट आणि दुःखाला पण जा सामोरे उत्साहाने. नात्यांमध्ये बंधन सगळे, नात्यांमध्ये बंधन सगळे क्षणाक्षणाला तुटतात बघा. नात्यामध्ये बंधन सगळे क्षणाक्षणाला तुटतात बघा. जिद्दीने अन प्रेमाने मग आपण सांधू चैतन्याने. जिद्दीने अन प्रेमाने मग आपण सांधू चैतन्याने. पुन्हा नव्याने सदन आपुले संस्काराचे केंद्र बनावे. पुन्हा नव्याने सदन आपुले संस्काराचे केंद्र बनावे. श्रीरामाच्या चारित्र्याचे, श्रीरामाच्या चारित्र्याचे पाठ गिरवूया सातत्याने. पुन्हा ऐका. पुन्हा नव्याने सदन आपुले संस्काराचे केंद्र बनावे. श्रीरामाच्या चारित्र्याने पाठ गिरवूया सातत्याने. पुढचा शेर आहे. हातामध्ये घेतो काठी, हातामध्ये घेतो काठी, चुटकी सरशी न्याय लावतो. हातामध्ये घेतो काठी, चुटकी सरशी न्याय लावतो. समष्टीमध्ये स्वास्थ्यासाठी, समष्टीमध्ये स्वास्थ्यासाठी प्रश्न सोडवा सौजन्याने. समष्टीमध्ये स्वास्थ्यासाठी प्रश्न सोडवा सौजन्याने. शेवटचा शेर आहे. जीवनामध्ये विजय मिळाला, जीवनामध्ये विजय मिळावा सतत अपेक्षा अतिधोक्याची. जीवनामध्ये विजय मिळावा सतत अपेक्षा अतिधोक्याची. एक पायरी उंच चढावी जीवनातल्या पराजयाने.
एक पायरी उंच चढावी जीवनातल्या पराजयाने. जीवनातले सगळे उत्सव करा साजरे आनंदाने. जीवनातले सगळे उत्सव करा साजरे आनंदाने. संकट आणि दुःखाला पण जा सामोरे उत्साहाने. संकट आणि दुःखाला पण जा सामोरे उत्साहाने, जा सामोरे उत्साहाने. धन्यवाद.